नमस्कार मित्रांनो मित्रांनो भारतातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे pm kisan mandhan yojana. आता पीएम किसान मानधन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन हजार रुपये जे आहेत ते दर महिन्याला दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कुठे करायचा, यासाठी डॉक्युमेंट काय लागतात, याची पात्रता काय आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर Shrikant YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण अशीच नवनवीन माहिती अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर मित्रांनो, पीएम किसान मानधन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तीन हजार रुपये जे आहेत ते दर महिन्याला दिले जातात. तर यासाठी ऑनलाईन अर्ज जो आहे तो मानधन योजनेच्या पोर्टलवरती करायचा आहे व या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमची पात्रता जी आहे ती तुम्हाला तुमचं जे काही वय आहे ते अठरा ते चाळीस या वयामध्ये वय वर्षामध्ये असले असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही अल्पभूधारक शेतकरी पण असले पाहिजे, तरच तुम्ही या pm kisan mandhan योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर तुमचे Aadhaar card, passport, mobile number हे तुम्हाला रजिस्टर करण्यासाठी लागणार आहे व यासाठी तुम्हाला पीएम किसान मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रत्येक महिन्याला तुम्हाला चार्टप्रमाणे तुमच्या वयाप्रमाणे तुम्हाला जी काही चार्टमध्ये रक्कम दाखवली आहे त्या रकमेप्रमाणे तुम्हाला प्रत्येक महिन्याला या योजनेला अप्लाय केल्यानंतर तुमच्या खात्यामधून ही रक्कम जी आहे ती डेबिट केली जाणार आहे. याची पात्रता जी आहे ते तुमचं जे वय आहे ते अठरा ते चाळीस असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तुम्ही अल्पभूधारक शेतकरी पण असणे गरजेचे आहे व आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा व तुमचे बँक पासबुक व दोन पासपोर्ट या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला असणे तुमच्याजवळ गरजेचे गरजेचे आहे. त्याचबरोबर याचा जो ऑनलाईन ऑनलाईन अर्ज कसा करायचा यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन जे आहे ते सर्वात अगोदर येईल. त्याचबरोबर मित्रांनो, या योजनेसाठी अठरा ते चाळीस या वयोगटातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करावा व तुम्हाला चार्टप्रमाणे जी काही पेमेंट आहे ती पेमेंट करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.